Audio Jungle. Audio Jungle.
जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम. मी वामन भाऊ भदे, नगर दक्षिण ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार सन्माननीय दिलीपजी खेडकर साहेब यांचं प्रमुख काम या ठिकाणी बघत आहे आणि त्यानिमित्तानं खऱ्या अर्थानं आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित झालेलो आहे.
आपण आत्ता पाहतो की ज्या पद्धतीने ब छगन भुजबळ साहेबांना उमेदवारी नाकारली, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
सन्माननीय भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचं ओबीसीचं आणि विशेषतः बहुजनाचं आशास्थान आहे आणि भुजबळ साहेबांच्या माध्यमातून गेल्या चार सहा महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशी लढाई या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून महाराष्ट्रामध्ये झाली आणि त्या लढाईमध्ये खऱ्या अर्थानं पूर्ण ताकद झोकून द्यायचं काम हे सन्माननीय भुजबळ साहेबांनी केलं. त्यांना टार्गेट करायचं काम खऱ्या अर्थानं आम्ही बघितलं की या सगळ्या गोष्टीमुळे होत आहे. खरं तर भुजबळ साहेबांची उमेदवारी जर झाली असती तो नाशिक जिल्ह्याचा जो काही विकास आज थोडाफार थांबलेला असेल तो विकास खऱ्या अर्थानं भुजबळ साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेला असता. परंतु जाणीवपूर्वक भुजबळ साहेबांना थांबवायचं काम या ठिकाणी विशिष्ट प्रस्थापित समाजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु हा जो काय झालेला डाव आहे हा डाव उलटून टाकायचं काम महाराष्ट्रातील तमाम माझा ओबीसी बांधव, बहुजन बांधव या ठिकाणी करणार आणि जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय हा ओबीसी समाज शांत बसणार नाही अशी मला एक हजार एक टक्का खात्री आहे.
काल किंवा आज ज्याप्रमाणे ओबीसी म्हणजे मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांनी ज्या प्रकारे भुजबळ साहेबांवरती टीका केली, याबद्दल आपलं काय मत किंवा आपली काय प्रतिक्रिया याच्यावरती?
जरांगे पाटील त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर नेतृत्व गुण त्यांच्याकडे कसलेच नाहीत. खरं तर मागं जे मराठा समाजाचे आंदोलनं झाली, लाखाचे मेळावे झाले, त्या प्रत्येक मेळाव्यामध्ये या ठिकाणी ओबीसी बांधव पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी उतरला होता. मग पाणी द्यायचं काम असेल, अन्न पुरवायचं काम असेल, मदत करायचं काम असेल, तमाम ओबीसी बांधवांनी आणि बहुजन बांधवांनी केलं. परंतु आम्ही बघतोय की या ठिकाणी जरांगे पाटील ज्या पद्धतीने बोलत आहे ती पद्धत अत्यंत चुकीची आहे. कारण या ठिकाणी जरांगे पाटलांनी विचार केला पाहिजे की महाराष्ट्रामधील ग्रामपंचायतपासून तर अक्षरशः महाराष्ट्र आणि दिल्लीच्या तख्तापर्यंत सगळी सत्ता ही विशिष्ट समाजाच्या ताकद हातामध्ये आहे आणि हे सर्व असताना जरांगे पाटील हे भुजबळावरती टीका करत आहेत. खरं तर जरांगे पाटलांची लायकी नाहीये की भुजबळ साहेबांवरती टीका केली के-, केली पाहिजे म्हणून, कारण हा समाज, हा बहुजन समाज घडवायचं काम, बहुजन समाजाला ताकद द्यायचं काम, ओबीसीला त्या ठिकाणी स-, ताकद द्यायचं काम आणि मंडल आयोगामध्ये विशिष्ट पद्धतीने भूमिका पार पाडायचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी भुजबळ साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. या ठिकाणी जरांगे पाटील हे मराठा समाजाला, विशेषतः मराठा जो गरीब समाज आहे त्यांना वेगळ्या पद्धतीने डायव्हर्ट करायचं काम त्या ठिकाणी करत आहे. जरांगे पाटलांनी एका प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जेवढे काही घराणे आहेत त्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र घेतलेले लाखोंनी संख्या आहेत आणि ती आज या महाराष्ट्रामधील सत्ता भोगत आहेत. मग ते काय कुणबी प्रमाणपत्र घेतलेले नव्हते का? आणि आता जे काय सत्तावन्न लाख नोटी नोंदी त्या ठिकाणी काढलेल्या आहेत, मग आपण सांगता की एका घरामध्ये पाच पाच लोक आहेत, म्हणजे तीन कोटीपेक्षा जास्त तुम्ही त्या ठिकाणी प्रमाणपत्र घेणार आहात तरी तुमचं समाधान होत नाही. एका बाजूला मराठा समाजाच्या माध्यमातून अख्खी सत्ता महाराष्ट्राची पूर्ण ताब्यामध्ये घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला ह्या ठिकाणी S C S T O B C मायनॉरिटीवरती अन्याय करायचा असा दुहेरी डाव आखायचं काम जरांगेंच्या माध्यमातून चालू आहे. ह्याच्यामध्ये विशेषतः मराठा समाजाचं प्रचंड मोठं नुकसान होणार. आणि दुसरी गोष्ट, ई डब्ल्यू एसचं आरक्षण जे आहे ते दहा टक्के ज्यांनी घेतलं त्यांचंही नुकसान जरांगेच्या या सगळ्या प्रकरणामुळे होणार आहे. त्यामुळे चुकीची भूमिका जरांगे घेत आहेत असं मला वाटतं.
आत्ता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुजय विखे यांनी जी तुतारी वाजवा असं बोलले, याबद्दल आपलं मत काय?
खरं तर त्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सुजय विखे यांचं जे काही स्टेटमेंट आलेलं आहे ते मीही बघितलं आहे. ते निराशेच्या भावनेतून त्या ठिकाणी ते बोलत आहेत. कारण नगर नगर दक्ष
म्हणजे म्हणजे तुम्हाला काय वाटतं की त्यांना पराभव अटळ आहे असं दिसतंय का?
नक्कीच ती गोष्ट तुम्ही जे बोलत आहे ती शंभर टक्के सत्य आहे की नगर दक्षिणमध्ये खरी लढत ही ओबीसी बहुजन पार्टीचे सन्माननीय नेते दिलीपजी खेडकर पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार निलेश लंके या दोघात होणार आहे. सुजय विखे हे तीन नंबरला राहणार आहेत आणि ही सगळी परिस्थिती बघता सुजय विखे यांनी जे काही स्टेटमेंट केलं ते निराशेतून केलेलं आहे. कारण सुजय विखे यांनी फक्त एकच काम चांगल्या पद्धतीने केलं, जे कार्यकर्ते होते त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं, त्यांचे कधी फोन उचलले नाहीत, कधी त्यांचा मान सन्मान केला नाही आणि शेवटी शेवटी त्यांनी असं केलं की फक्त एक किलो एक किलो चार किलो साखर एक किलो डाळ द्यायचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. वेगळा विकास काय त्यांनी केला नाही आणि म्हणून सुजय विखे यांचा पराभव अटळ आहे आणि त्या निराशेच्या भावनेतून सुजय विखेंनी ते स्टेटमेंट दिलेलं आहे.
आपण देखील पत्रकार म्हणून काही काही वर्ष काम केलेलं आहे. त्यांनी दोन दिवसापूर्वी असं स्टेटमेंट केलं की पत्रकार हे दांडा घेऊन फिरतात, हे निवडणूक झाल्यानंतर भेटणार नाहीत. पण आपण पाहतो की पत्रकार हे दिवसाचे चोवीस तास, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस बातम्या द्यायचं काम करत असतात. चांगली असो वाईट असतो, कोणतीही बातमी ते देत असतात. परंतु सुजय विखेंच्या या बोलण्यावरती आपलं काय मत आहे?
सुजय विखे यांचं जे स्टेटमेंट आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि पत्रकारिता, T V channel media, paper media, print media या देशाचा चौथा स्तंभ आहे, आधारस्तंभ आहे, ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या देशामध्ये जे काही चांगलं वाईट घडतं ते लोकांपर्यंत पोहोचवायचं काम मीडियाच्या माध्यमातून होतं असतं. याच सुजय विखेंना ज्यावेळी दोन हजार एकोणीसमध्ये नगर दक्षिणमधले जे जे पत्रकार असतील, प्रिंट मीडिया, पेपर मीडिया असतील, त्यांनी उचलून धरलं, प्रचंड मोठी साथ केली आणि त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सुजय विखे नगर दक्षिणमधून काही का होईना प्रमाणामध्ये साथ भेटल्यामुळं निवडून आले असं म्हणायला वावगं ठरणार नाही. मग ज्यांनी ताकद तुम्हाला दिली, तुमच्या बातम्या केल्या, ते त्यावेळी चांगले होते आणि आज तुम्ही त्या ठिकाणी पत्रकारांना वेगळ्या पद्धतीची भाषा करत असाल हे अत्यंत चुकीचं आहे. आणि ह्या जे काय सुजय विखे बोललेले आहेत, खरं तर ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं या ठिकाणी मी ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं मी सुजय विखेंनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्याचा जाहीर असा निषेध व्यक्त करतो.
आपण देखील पत्रकार होता, आपण एक पत्रकार म्हणून काय भूमिका मांडणार त्यांच्याबद्दल?
पत्रकार म्हणून म्हणजे मी ज्यावेळेस पत्रकार होतो त्यावेळेस कदाचित आज मी पत्रकार नाही आहे, पण तुम्ही मला पत्रकार म्हणून जर विचारत असाल तर मी ही भूमिका मांडेल की सुजय विखे हे नगर दक्षिणमध्ये सगळ्यात निष्क्रिय ठरलेले खासदार आहेत, ज्यांनी कधीही लोकसभेमध्ये नगर दक्षिणच्या विकासासंदर्भामध्ये, नगर दक्षिणच्या मूलभूत प्रश्नासंदर्भामध्ये, नगर दक्षिणच्या एम I D सीच्या संदर्भामध्ये, नवे नवे तर जे पाण्याचे प्रश्न आहेत पाण्याच्या प्रश्नावरती कधी ते बोलले नाहीत. खरं तर प्रचंड मोठा आघात हा नगर दक्षिणमध्ये श्रीगोंदा तालुका, कर्जत आणि जामखेडवरती होतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण घोडखालचा जो पट्ट्यातला शेतकरी आहे त्या घोडवरती जवळजवळ बावन्न केटीवर बंधारे झालेले आहेत आणि ते प्रत्येक वेळेस पाणी अडवायचं त्या ठिकाणी पाणी अडवलं जातं. म्हणजे ते बावन्न केटीवर बंधारे भरून गेल्यानंतर ते पाणी खाली होतं. हा प्रचंड मोठा आघात नगर दक्षिणमधल्या विशेषतः श्रीगोंदा तालुक्यातील शेतकऱ्यांवरती होतो, पण सुजय विखे त्यावरती कधी बोलत नाहीत. म्हणून माझं असं क्लिअर मत आहे की महाराष्ट्रातील सगळ्यात निष्क्रिय जर खासदार कोण असतील तर सुजय विखे आहेत. आणि सुजय विखेंना फक्त काय त्यांची ताकद आहे सगळ्या गोष्टी पाहून खऱ्या अर्थानं काय मतदारसंघ त्यांना सांभाळायला दिलेत का काय म्हणून त्यांना उमेदवारी दिली असं मला वाटतं आणि ते कदाचित वावगं ठरणार नाही.
आत्ता आपण पाहतो की ओबीसी, आपण म्हणतो ओबीसी बहुजन पार्टीने दिलीप खेडकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे, परंतु जे काही बाकीचे उमेदवार आहेत म्हणजे श्रीगोंद्यामधून आपण पाहतो की गोरखजी आळेकर आहेत इच्छुक, त्यामध्ये त्यानंतर डॉक्टर स्मिता तरटे आहेत, त्यानंतर कर्जतमधून हनुमंत पावणे महाराज आहेत, त्यानंतर काय सोनवणे यांना देखील उमेदवारी जाहीर केली आहे.
हो,
आपण या असे सर्व उमेदवार जर निवडणुकीच्या रिंगणात असतील तर ओबीसी मतं फुटतील असं आपल्याला वाटतं का, किंवा ओबीसी मतं हे विखुरली जातील, याबद्दल आपलं काय मत?
मला त्या बाबतीत जर बोलायचं झालं तर माझं स्पष्ट मत आहे की नगर जिल्ह्यातला हा मतदार अत्यंत जागृत आहे, अत्यंत सक्षम आहेत, चिकित्सा करणार आहे आणि जो जागृत असलेला समाज आहे हा ओबीसीच्या आंदोलनामध्ये प्रचंड त्या ठिकाणी ताकदीने उभा राहिलेला आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत बोलायचं झालं तर नगर दक्षिणमध्ये एकोणीस लाखापेक्षा जास्त मतदार आहेत आणि पैकी जवळजवळ बारा साडेबारा लाख मतदार हा ओबीसी आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता माझं असं मत आहे की जसं जसं त्या ठिकाणी वातावरण निवडणुकीचं लागत जा चालू आहे, वाढत चालले, तसं तसं लोकांच्या मनामध्ये आणि लोकांच्या ध्यानात येत आहे की ह्या निवडणुकीमध्ये कोण टिकणार आहे, कोण थांबणार आहे आणि कोण लढणार आहे. ज्यांची कुणाची आपण या ठिकाणी नावं घेतलेली आहेत ते उमेदवार लोकशाहीमध्ये त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी हक्काधिकार दिलेले आहेत, ते लोकशाहीमध्ये उभा राहू शकतात. परंतु ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला नक्कीच सांगू इच्छितो की जे ओबीसीचे उमेदवार आहेत, जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला मानतात, ज्यांना वाटतं की हा ओबीसी समाज पूर्ण ताकदीने लढला पाहिजे, निवडून आला पाहिजे, ते उमेदवार आळेकर असतील, तरटे ताय तरटे मॅडम असतील, पावणे महाराज असतील, हे सगळे माझे स्नेह आहेत, जवळचे आहेत. त्यांना मी या ठिकाणी विनंती करेन की आपण ओबीसीच्या सन्मानासाठी थांबलं पाहिजे. आणि आपण जर कदाचित निवडणूक लढवायची ठरवलं आणि उद्याच्याला जर कदाचित ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून अल्पशा प्रमाणामध्ये मतदान झालं तर त्या त्याच्या सगळ्या प्रकरणामध्ये आपण उघडं पडणार आहात. त्याच्यामध्ये ओबीसी समाज काही का होईना प्रमाणामध्ये वेगळी भूमिका त्यांची निर्माण होऊ शकते आणि ओबीसी प्रम समाज हा शंभर टक्के डायोड हा दिलीप खेडकर साहेबांकडे होणार आहे. परंतु हे तिन्ही उमेदवार आमचे आहेत आणि मला असं खात्री आहे आळेकर, तरटे मॅडम आणि पावणे महाराज तिघही थांबतील, तिघही या ठिकाणी खेडकर साहेबांना शंभर टक्के पाठिंबा देतील असं मला शंभर टक्के खात्री आहे.
ओबीसी महाएल्गार मेळाव्याच्या मेळाव्यासाठी आपण सर्वांनी एकत्र काम केलं. निवडणुकीचा प्रचार करताना आपण वेगवेगळे का?
ज्याचा त्याचा भाग असतो आणि ज्याची त्याची एक वागायची राहायची पद्धत असते. जसे हे पाच बोटं सारखे नाहीत तसे प्रत्येकाचे स्वभाव सारखे नाहीत. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्ही हे आंदोलन उभा करत असताना, आंदोलनाची दिशा ठरवत असताना, ताकद लावत असताना कुठलाही जाती धर्माचा पंथाचा विचार न करता फक्त एकच पर्व आणि ओबीसी सर्व किंवा ओबीसी हा घटक फक्त आम्ही पकडून त्या ठिकाणी तो संघर्ष केला होता. पण असं आज दिसत आहे की ज्यावेळेस निवडणुका लागतात त्यावेळेस ओबीसीमधले काही प्रस्थापित पुढारी आहेत, नगर दक्षिणमध्ये सुद्धा काही ओबीसीचे प्रस्थापित पुढारी आहेत जे फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात, ओबीसी ओबीसी म्हणतात, परंतु निवडणूक लागली की स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या काही गोष्टी साध्य करण्यासाठी त्या ठिकाणी विशिष्ट विशिष्ट प्रकारच्या उमेदवारावर ते जात आहेत आणि हे अत्यंत दुःखद आहे. परंतु एक ठामपणे गोष्ट सांगेल की या महाराष्ट्रातील ह्या अहमदनगर जिल्ह्यातील ओबीसी हा जागृत झालेला आहे. जो जो म्हणून ओबीसी ओबीसीचा प्रस्थापित पुढारी आहे तो सुजय विखेबरोबर जाईल किंवा त्या ठिकाणी निलेश लंकेबरोबर जाईल, त्याला ध्यानात ठेवल्याशिवाय नगर दक्षिणमधला ओबीसी राहणार नाही. कारण तुम्ही जर तुमचा स्वार्थ साधायसाठी तिकडे जात असताल आणि निवडणूक ज्यावेळेस विधानसभेची लागेल, जिल्हा परिषदेची लागेल, पंचायत समितीची लागेल, त्यावेळेस तुम्ही असं हात जोडून परत म्हणणार आहे मी ओबीसी आहे, मी माळी आणि मला मतदान करा, हे होणार नाही. हे तुम्हाला ध्यानात ठेवल्याशिवाय राहणार नाही. प्रस्थापित ओबीसी पुढाऱ्यांना सुद्धा ओबीसी समाज नक्कीच जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
आता आपण विविध दौऱ्यांच्या मार्फत श्रीगोंदा तालुक्यामध्ये फिरताय, म्हणजे एकच की आपण दिलीप खेडकर साहेबांचं किंवा ओबीसी बहुजन पार्टीचं श्रीगोंदा तालुका प्रमुख म्हणून काम करताय, तर बाकी मतदारांचा विश्वास कसा आहे किंवा मतदारांचं मत काय आहे?
मी तुम्ही अत्यंत छान प्रश्न विचारलात. खरं तर हा प्रश्न एखाद्या पत्रकारांनी मला विचारावा असं मला भरपूर दिवसापासून वाटत होतं आणि तुमच्या त्या प्रश्नाला उत्तर नक्कीच मला द्यायला आवडेल. आज आम्ही गेल्या पंधरा वीस दिवसापासून श्रीगोंदामध्ये आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये फिरत आहोत. तालुकाच नव्हे तर पारनेरमध्ये, कर्जत जामखेडमध्ये, विशेषतः नगरमध्ये त्याही ठिकाणी आमचे दौरे झालेले. पण मी श्रीगोंद्या बाबतीत सांगेल, आढळगाव असेल, हांगेवाडी असेल, नगर श्रीगोंदा शहर असेल, त्या ठिकाणी घारगाव असेल, कोळगाव असेल, या ठिकाणी आमच्या भागातलं जर विचार केला शेडगाव असेल, टाकळी असेल, संपूर्ण भागामध्ये आज आम्ही फिरलो. गोर गोगरगाव असेल, मांडवगण असेल, सगळ्या भागामध्ये आम्ही फिरलो. आनंद वाटतो की ज्या ज्या ठिकाणी आम्ही जात आहोत, यंत्रणा कदाचित थोडीफार आमची कमी असेल, आमचा उमेदवारही तगडा आहे, निवडून येणार आहे, रेसमधला घोडा आहे, परंतु ज्या ज्यावेळेस आम्ही ओबीसी समाजाकडे जातोय त्यावेळेस ओबीसी समाज छाती ठोकून सांगतोय की काही झालं तरी चालेल, पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला आमचा माणूस निवडायचा, हक्काचा माणूस निवडायचा, तो ओबीसी असला पाहिजे. खऱ्या अर्थानं दिलीप खेडकर जे साहेबांच्या बाबतीत ज्या ज्यावेळेस आम्ही चर्चा करतो त्या त्यावेळेस सांगताना अभिमान वाटतो की दिलीप खेडकर साहेब हे प्रदूषण महामंडळावरती आयुक्त होते, आज ते रिटायर झालेले आहे, त्यांची मुलगी कलेक्टर आहे, मंडळी डॉक्टर आहे, सासरे त्या ठिकाणी कलेक्टर आहे. त्यांनी जर ठरवलं असतं तर आयुष्य सुखा समाधानाने आयुष्य आरामात काढलं असतं, एवढे प्रचंड त्यांच्याकडे ताकद आहे. परंतु हा तयार झालेला ओबीसी समाज ज्या आंदोलनात उभा राहिलेला आहे, ज्या भुजबळ साहेबांच्या आशीर्वादाने उभा राहिलेला आहे, तो ओबीसी समाज कुठतरी टिकला पाहिजे, राहिला पाहिजे, संपला नाही पाहिजे, ओबीसीचं प्रस्थ राहिलं पाहिजे. म्हणून दिलीप खेडकर साहेबांनी उमेदवारी केली आणि त्याला प्रचंड प्रतिसाद अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः श्रीगोंदा तालुक्यात भेटतोय. छाती ठोकून सांगतो की श्रीगोंदा तालुक्यातून कमीत कमी एक लाखापेक्षा जास्त मतदान या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यातून श्रीगोंदाचा ओबीसी आणि बहुजन समाज दिल्याशिवाय राहणार नाही, अशी मला एक हजार एक टक्का खात्री आहे.
आपण आत्ता बोललात की एक लाखापेक्षा जास्त मतदान आपण श्रीगोंदा तालुक्यातून देणार.
ते कसे?
श्रीगोंदा तालुक्यामध्ये माळी समाजाचं मतदान जवळजवळ पंच्याहत्तर हजार आहे, धनगर समाजाचं पस्तीस हजार आहे, S C S T O B C मायनॉरिटीचं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान आहे. जवळजवळ आमचं जर आम्ही टार्गेट काढलं तरी पावणे दोन दोन लाखाच्या पुढून आमचं मतदान सगळं जातं. आणि जागृत झालेला हा ओबीसी जो बांधव आहे, धनगर समाज आहे, माळी समाज आहे, गिसाडी, कायकाडी, लवारी, तुमचा न्हावी समाज असेल, सुतारा असेल, सर्व काय आमचा बहुजनात म्हणजे तीनशे पंच्याहत्तर जातीपैकी जो काय समाज आहे तो समाज जागृत झालेला आणि त्या समाजाने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. माझं असं क्लिअर मत आहे की दिलीप गांधी साहेबांची निवडणूक आजही महाराष्ट्र विचार विसरलेला नाही. दिलीप गांधी साहेब ज्यावेळेस उभा राहिले होते, यंत्रणा नव्हती, गाड्या नव्हत्या, घोड्या नव्हत्या, प्रचार नव्हता, काही नव्हतं. फक्त दिलीप गांधी साहेब लोकांपर्यंत पोहोचलेले होते विचाराच्या माध्यमातून. आणि कारगिलचं युद्ध त्यावेळेस घडलं होतं, अटल बिहारी अटल बिहारी वाजपेयीची लाट होती आणि त्या लाटेमध्ये दिलीप गांधी साहेब अत्यंत कमी पैशामध्ये निवडून आलेले आहेत. तीच पद्धत आज नगर दक्षिणमध्ये महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. ओबीसीचं प्रचंड मोठं पर्व तयार झालेलं आहे. ओबीसी जागृत झाला आहे, बहुजन समाज जागृत झालेला आहे, माझा एस सी समाज जागृत झालेला आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी ताकदीने सांगतो की एक लाख दहा हजारच्या पुढून मतदान आम्ही श्रीगोंदा तालुक्यातून या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. ती ताकद, ती हिंमत ओबीसी समाजाची तयार झालेली.
आम्हाला अशी माहिती समजली की आपण देखील लोकसभेसाठी इच्छुक होता.
नाही, लोकसभेच्या संदर्भामध्ये मी कधी विचार केला नाही, करणार नाही. कारण शेवट मी माझी कॅपॅसिटी, माझी ताकद, माझा आवाका मी ओळखून आहे. आणि लोकसभा जर लढवायचं असेल तर साडेनऊशेपेक्षा जास्त गावं लोकसभेमध्ये नगर दक्षिणमध्ये आहेत. श्रीगोंदा असेल, पारनेर असेल, अहमदनगर असेल, राहुरी असेल, या ठिकाणी पाथर्डी शेवगाव असेल, कर्जत जामखेड असेल, ह्या सगळ्या तालुक्याचा जर आवाका बघितलं तर प्रचंड मोठं हे आवाका आहे. आणि याच्यामध्ये लढायचं म्हटलं तर फक्त बॅनर बॅनरबाजी करायची असेल, त्या ठिकाणी गाड्यांचं नियोजन करायचं असेल तर प्रचंड मोठी ताकद त्या ठिकाणी लागते. ती ताकद माझी नक्कीच नाही आहे, तो विचार मी करू शकत नाही. आणि सन्माननीय भुजबळ साहेबांनी दिलीपजी खेडकर साहेब यांना उमेदवारी दिलेली आहे. प्रकाशांना शेंडगे साहेब असतील, टी पी मुंडे साहेब असतील, त्या ठिकाणी लक्ष्मण गायकवाड साहेब असतील, आमचे ओबीसीचे हे नेते आहेत. विशेषतः टी पी मुंडे साहेबांचा आशीर्वाद माझ्या आमच्या सगळ्यांच्या आमच्या रास रासकर साहेब असतील, कोथिंबीर साहेब असतील, मेत्रे पाटील असतील, आमचे किशोर आव्हाड साहेब असतील, या ठिकाणी सगळेच या ठिकाणी काम करत आहे. सगळ्यांच्या डोक्यावरती या नेत्यांचा हात आहे. आणि म्हणून माझं असं क्लिअर मत आहे की नगर दक्षिण मी लढायच्या मानसिक म्हणजे माझी इच्छाही नव्हती आणि मी कधी लढू शकत नाही. हां, एक गोष्ट नक्कीच सांगेल की ओबीसी समाजाने जर आशीर्वाद दिला, ताकद दिली आणि सहकार्य करायची भूमिका जर युवकांनी घेतली तर येणारी दोन हजार चोवीसची श्रीगोंदा विधानसभा पूर्ण ताकदीनं पूर्ण ताकदीनं आम्ही लढू आणि ती ओबीसीच्या माध्यमातून निवडून आणू. ही ताकद शंभर आम्ही शंभर टक्के आम्ही ती ठेवतो. ती इच्छा आणि ती अपेक्षा माझी आहे. पण ज्या दिवशी ओबीसी समाज मला आशीर्वाद देईल त्या दिवशी तो निघ मी सगळ्यांच्या विचारांनी सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन तो निर्णय घेईल अशी मला अपेक्षा आहे.
आपण या ठिकाणी आलात, आम्हाला आपला बहुमूल्य बहुमूल्य वेळ दिलात, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आणि त्याचबरोबर आत्ताच म्हटल्याप्रमाणे येणाऱ्या विधानसभेसाठी देखील आपणास आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा.
मी सुद्धा आपलं अंतःकरणापासून धन्यवाद व्यक्त करतो. शब्दभूमी न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी काम करत आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न लोकांपर्यंत घेऊन जात आहे आणि ह्या प्रश्नाच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक गोरगरिबांना ताकद द्यायचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत आहे. आपण मला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं मी आपला अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो.